नमस्कार. अ, बरेचसे वास्तू व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांचा एक कॉमन प्रश्न होता, बँक बॅलन्स वाढत नाही आहे, पैसा वाढत नाही आहे, सेव्हिंग वाढत नाही, इच्छापूर्ती होत नाही आहे, स्वप्नपूर्ती होत नाही, आपले गोल्स पूर्ण नाही होत. तर वास्तुशास्त्रामध्ये विश्वकर्मा ग्रंथामध्ये अशी एकच दिशा आहे. जर प्रश्न पैशाचा येत असेल तर साऊथ ईस्ट पासून साऊथ दिशा बॅलन्स असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या दिशेवरती चेक करा. Anti colour, blue colour, black colour, toilet, kitchen वगैरे अँटी येत असेल तर ते ट्रिबल ट्रीटेबल करणं खूप गरजेचं आहे. तसंच गोल इच्छा पूर्ण करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये एक पश्चिम दिशा आहे. पश्चिम दिशेस तुम्ही चेक करा, तिथे अँटी एलिमेंट म्हणजे पश्चिम दिशा हे स्पेस एलिमेंट आहे, तिथं एअर एलिमेंट हे अँटी असतं, वायुतत्व, आकाशतत्व हे अँटी राहतं. तर अँटी एअर एलिमेंट जर तिथे येत असेल तरी तुमच्या इच्छापूर्ती सेव्हिंग बँक बॅलन्सला प्रॉब्लेम येऊ शकतो. अँटी एअर एलिमेंट म्हणजे ग्रीन कलर, ब्राऊन कलर त्या दिशेस आल्यास तुमचे बँक बॅलन्स सेव्हिंग होऊ शकत नाही. असे बरेचसे प्रॉब्लेम तिथे येतात. आजपर्यंत मी असे खूप रिच लोक बघितलेत की त्यांचा बॅकग्राऊंड खूप स्टँडर्ड होता, पण त्यांच्या पश्चिम दिशेला मोठमोठे झाडे आम्ही पाहिलेले आहेत आणि ती झाडं ग्रीन असतात, ते एअर एलिमेंट असतात, कारण झाडापासून वायू तयार होतो, हे वायुतत्व असतं आणि वायुतत्व आणि स्पेस एलिमेंट हे अँटी असल्यामुळं तुमच्या बँक बॅलन्ससाठी, सेव्हिंगसाठी, तुमच्या गोल्स इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हे घातक ठरू शकतं. यासाठी एकच उपाय, एअर एलिमेंट काढून टाकणे. ठीक आहे, धन्यवाद.